नमस्कार मित्र हो, राज्यात 2 ते 3 दिवसामध्ये काही भागांमध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यांसाठी orange alert तर काही जिल्ह्यांसाठी yellow alert देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्र हो, चला जाणून घेऊयात कोणत्या जिल्ह्यासाठी orange alert, कोणत्या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे, कोणकोणत्या भागांमध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात हवामान खात्यातर्फे कोणकोणत्या भागांमध्ये राज्यात 2 ते 3 दिवसामध्ये मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रो, 2 ते 3 दिवसात महाराष्ट्राच्या काही भागात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 5 दिवसात अपेक्षित तीव्र हवामानाचा इशारा हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रो, आता कोणत्या जिल्ह्यांसाठी yellow alert व कोणत्या जिल्ह्यांसाठी orange alert देण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर मित्रो, आज 18 मार्च रोजी अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी orange alert देण्यात आलेला आहे. तर अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, 19 मार्च रोजी नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी orange alert वर्तवण्यात आलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नांदेड, लातूर, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, 20 मार्च रोजी अमरावती, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर मित्र, अशा प्रकारे हवामान खात्यातर्फे येत्या 2 ते 3 दिवसात महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, काही जिल्ह्यांमध्ये yellow alert तर काही जिल्ह्यांमध्ये orange alert देण्यात आलेला आहे. तर मित्र, हा होता हवामान खात्याचा अंदाज. मित्र, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.